त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आम्ही मनोमन ऋणी आहोत. आज 6 एप्रिल 2024 भारतीय 1980 साली सुरू झालेला भारतीय जनता पक्षाचा हा प्रवास लोकशाहीच्या खऱ्या अर्थाने आपण जनमताचा कौल घेऊन सरकारची स्थापना करतो. लोकशाही असलेल्या या देशामध्ये आपण वास्तव्य करतो. लोकसभेची रणधुमाळी याच काळामध्ये समृद्ध देशभर आपण बघतोय. धाराशिवमध्ये देखील लोकसभेची ही रणधुमाळी आपण अतिशय जोरदार धाराशिवमध्ये बघता. आम्ही नेहमीच भारतीय जनता पक्षाने बूथ जीता तो देश जीता ही संकल्पना, ज्या लोकशाहीमध्ये मतदान करण्यासाठी मतदार आपला हक्क बजावत असतो तो असतो बूथ, तो जितका बळकट तेवढीच लोकशाही बळकट करण्यामध्ये आमचा मागच्या काळामधला प्रवास झालेला आहे. फक्त गेल्या अनेक वर्षांपासून करतोय. आजच्या दिवशी लोकसभा डोळ्यासमोर ठेवत असताना आमचा मतदार बंधू आणि भगिनी यांच्या संपर्कामध्ये या अनुषंगाने जावं. भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा आमच्यासाठी आमच्या अस्मितेचा, मनाला ऊर्जा देणारा आणि जो आम्हाला भविष्यकालीन वाटचालीमध्ये सदैव मार्गस्थ करत असताना प्रेरणा देतो, तो दिवस आम्ही प्रमाण मानून बूथ सुरुवात केलेली आहे. आजच्या दिवशी समाजातल्या त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे जे अजेंडे मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो. 2014 मध्ये आम्ही आमच्या मतदाराला जी जी वचनं दिली होती ती 2019 ला आम्ही पूर्ण केली. 2019 ला आम्ही जे बोललो होतो ते सगळं पूर्णत्वाला आज आम्ही 2024 मध्ये नेलंय. या अजेंड्याचं पूर्णत्व झालेला संकल्प सोबतच आज स्थापना दिनाच्या दिवशी सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या घराच्या अवतीभोवती घरावरती भारतीय जनता पक्षाचे झेंडे लावले, ते या अभियानाचाच भाग आहेत. सोबतच 2019 मध्ये ते 2024 पर्यंत जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा देणारे, इतक्या मोठ्या संख्येने देणारे मोदीजी होते. अन्न सुरक्षिततेच्या माध्यमातून लोकांना अन्न पुरवणारे मोदीजी होते. या प्रत्येक लाभार्थ्याचा संपर्क आम्ही बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आज धाराशिव जिल्ह्यामध्ये करणार आहोत, याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. सोबतच फक्त सकारात्मकतेने पुढे जायचा आमचा अजेंडा जो आहे त्याच्यामध्ये 2019 ला ज्या मतदाराच्या मनामध्ये आम्ही घर करू शकलो नाही, जो आपलं मतदान मताच्या स्वरूपात आम्हाला देऊ शकला नाही, त्या सगळ्यांपर्यंत सुद्धा पोहोचायचं आम्ही ठरवलं. त्याच्यासाठी त्या मतदारासाठी आम्ही गेल्या 5 वर्ष त्यांनी आम्हाला मतदान केलं नाही, पण त्यांच्यासाठी आम्ही जे काम केले ते सांगण्यासाठी आम्ही या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून पोहोचणार आहोत. सोबतच आमचा बूथ अध्यक्ष असेल, आमचा पन्ना प्रमुख असेल, यांचं एक संमेलन करायचं आम्ही ठरवलंय. यावेळी ज्यांनी मतदान केलं नाही मागच्या काळामध्ये, ज्यांनी मतदान केलं याचा लेखाजोखा आमच्या बूथ अध्यक्ष त्या संमेलनामध्ये या सर्वांशी संवाद साधला जाणार आहे, जेणेकरून देश जर जिंकायचा आहे तर आमचा बूथ मतदारापर्यंत पोहोचायचं ठरवलंय. या बूथ विजय अभियानामध्ये प्रत्येक बूथवरती 370 अधिक मतदान मिळवण्याचा संकल्प. आम्ही काम जे केलंय ते उत्तमरित्या समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन केलेलं आहे. त्याच्यामुळे 370 प्लस या अभियानामध्ये त्या बूथवरती राहणाऱ्या महिला असतील, युवक असतील, ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव असतील, कामगार असतील, असेल, कोणी डॉक्टर्स असतील, कोणी इंजिनियर्स असतील, प्रत्येक समाजातल्या घटकासोबत कमीत कमी एका बूथवर समाजातल्या ते शेवटच्या घटकापर्यंत सर्व स्तरामध्ये पोहोचण्याचा संकल्प या बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही केला. आम्हाला नक्कीच आजच्या दिवशी असा विश्वास वाटतो की फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, अत्यंत तळागाळात सर्वांना सोबत घेऊन जाणारे आणि बूथवर सातत्याने काम करणारा आमचा पक्ष आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, प्रदेशाचे अध्यक्ष असतील, सदैव अहोरात्र संघटन घडे चलो, सुपंथ पर बढ़े चलो असं म्हणत आम्ही अहोरात्र संघटनेचं काम केलेलं आहे. त्यामुळे या लोकसभेमध्ये आमचा 370+ मागच्या मतांना घेऊन असलेला अजेंडा आहे तो पूर्णत्वास जाईल असा विश्वास यावेळी मी धाराशिव जिल्ह्यात. पण तरी तो लवकरात लवकर संपून जाईल. शेवटी महायुतीचा उमेदवार हा कुठल्याही पक्षाचा असला तरी तो एक कमळ दिल्लीला पाठवणार आहे आणि तो एक कमळ पाठवण्याचा संकल्प महायुतीने मिळून महाराष्ट्रामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याचं स्वप्न हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे, प्रत्येक नेत्याचं आहे. त्यामुळे असा छोटासा असंतोष या
महायुतीचे काही घटक.
जे असं ते तर मी कुठं बघितलेलं नाही. तसंच आज आज ज्ञानराज चौगुलेजी त्या ठिकाणी उपस्थित होते. अशा पद्धतीचा संभ्रम ज्यावेळेस विरोधकांना स्वतःचे अजेंडे तितक्या मनसुबे तितक्या ताकदीने समोर ठेवता येत नाही, त्यावेळी अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण केल्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. पण महाराष्ट्रामध्ये अतिशय ताकदीने ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्याच्या पाठीशी आम्ही सर्वजण.